खरपूस शिमला मिरची बनवायची आहे ना, आणि तीही 5 मिनिटात अगदी सोप्या पद्धतीने अतिशय रुचकर अशी पटकन होणारी रेसिपी मी आज दाखवणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदा खाल पण नेहमी तुम्ही अशीच बनवाल याची मला 100% खात्री आहे. अगदी सोपी पद्धत येथे दाखवलेली आहे. उकडलेले बटाटे घ्या. आता तुम्हाला किती बनवायची त्यावर डिपेंड आहे. मी इथे शिमला मिरची 4 अशा गोल गोल खापा करून चिरलेल्या आहे आणि बटाटे उकडून असे व्यवस्थित सालं काढून घेत आहे. आता हे सर्व पदार्थ मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. तर बटाटे व्यवस्थित स्मॅश करून घ्या. हे बघा असे. तर शेव आहेच ना उरलेली दिवाळीची किंवा घरात असतेच ना, किंवा नसेल तर डाळीचं पीठ घ्या, ती थोडंसं भाजून घ्या. आता ही तळलेली शेव आहे त्यामुळे मस्त अशी चव ह्या भाजीत लागणार आहे. अगदी तुम्ही मस्त डाळ भातावर तोंडी लावा अथवा डब्याला द्या अथवा तशीच चपातीबरोबर खा. तर बटाटे घेतले, त्यात शेव मस्त अशी वाटून घेतली. आवडीनुसार लाल तिखट, हळद, थोडासा किचन किंग मसाला टाका, हिंग टाका आठवणीने आठवणीने अर्धी ही सॅशे मॅजिक मसाला, मॅगी मॅजिक मसाला टाका. मस्त अशी चव येते याने. नक्की एकदा बनवून बघा. चवेपुरतं मीठ टाका, धना पावडर टाका आणि मिक्स करून घ्या. आता हे जे मिश्रण आहे ना, आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला कच्चेपणा निघून जाईल. आणि जेव्हा आपण ती शिमला मिरची भरून याच्यात टाकू ना कढईमध्ये, ती अगदी उलटपुलट करोस्तरच शिजली जाईल. त्यासाठी हे बरं का सगळं. आणि ती बटाट्याची भाजी मस्त अशी लागते. म्हणजे अशी भाजी तुम्ही अगदी पराठ्याला जरी बनवली ना तरी पराठा खूप छान लागेल. तर हे बघा, लसूण मस्त परतून घेतला. एवढं तेल टाका, लसूण परतून घ्या असा लालसर, जेणेकरून ती मिरची खाताना असं खरपूस लागेल, असा कुरुम कुरुम लागेल. आणि कांदाही थोडासाच असा परतून घ्या, जास्त कांदा नका टाकू. आणि ते जे मिश्रण आपण केलं आहे ना आता बटाट्याचं, शेवचं आणि मसाल्याचं, ते सगळं काही मिक्स करून कोथिंबीर टाकून आणि लगेच बाजूला थंड व्हायला ठेवा बरं का. तर मैत्रिणींनो, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल, मला याची फुल गॅरंटी आहे. नक्की एकदा तरी बनवून बघा, नक्की खरंच तुम्ही म्हणाल की खरंच छान रेसिपी आहे. माझ्याकडे जर शिमला मिरची आली तर पहिल्यांदा मी हा पदार्थ बनवते, तव्यावरच बनवते. तर हे बघा, मिश्रण थोडं थंड झालं, अशा पद्धतीने मी शिमला मिरची चिरून घेतली आणि त्यामध्ये हे ते सर्व मिश्रण भरलं. ते अजिबात बाहेर येत नाही जर अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवली तर. तर हे बघा, त्यामध्ये तुम्ही तिळही टाकले तरी आणखीन चव येईल तुम्हाला, आणखीन त्यात थोडे प्रकार वाढवले तरी मस्त बरं का. तर हे बघा, थोडंसं तेल टाकलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला इथे जिरे मोहरी काही टाकायची आवश्यकता नाही, कारण मसालाच इतका छान भरलेला आहे ना. तर तो मसाला दळला आणि मिक्स केला आणि भाजी बनवली तरी घरात मस्त खमंग वास सुटलेला आहे. तर ते मसाले टाका त्यामध्ये, त्यासाठीच सांगते. तर हे बघा, मस्त असे मसाले भरले. आता ते त्या तेलामध्ये व्यवस्थित एक बाजू जवळजवळ फक्त 2 मिनिट बरं का, कमी गॅसवर वाफून घेतली आणि दुसरी बाजू 2 मिनिट.
बघा कितीक वेळ लागला, मस्त अशी भाजी झालेली आहे. शेवचाही उपयोग मी चांगला केलेला आहे इथं. तर मैत्रिणींनो नक्की एकदा ही रेसिपी बनवून बघा, कशी वाटली सांगा. हे बघा आता एक बाजू झाली, आता दुसरी बाजू उलट केली की झाली भाजी. भाजीला काही वेळ लागलेला नाही. नक्की एकदा बनवून बघा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. आणि आपलं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करा. एकदा केलेलं असेल तर त्या बटनाजवळ जाऊ नका. अगदी फ्रीमध्ये असतं सगळं काही, तेव्हा रिक्वेस्ट करते असं समजा आणि सबस्क्राईब नसेल तर करा. अशा छोट्या छोट्या रेसिपी असतात त्या बघत जा, तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी परत येईल अशाच छान छान रेसिप्या घेऊन. रोज 12, 12:30, 1 वाजता माझ्या अशा छोट्या छोट्या रेसिपी असतात त्या बघत जा. तेव्हा बाय.